आता दोनच केले. नाही, काढून गेलं ते येत आहे चार. ते चार मधले मी आता संपला बाकी चार.
आता तुमची नेमकी प्रशासनाकडं, शासनाकडं काय मागणी असेल?
ही जी गावगुंड आहेत त्यांना लवकरच शासनाने आळा घालावा, नसेल तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसणार आहे. आणि जी माझ्या संघ झाले, संतोष देशमुख संघ जी झाले ते अन्य कुणासंघ होऊ नये. ती वेळ मी बघितली, मार म्हणजे काय असतो ती. जनावरला सुद्धा माणूस हाणताना विचार करतो का तर ती जनावर आहे, मुक आहे, त्याला बोलता येत नाही. पण एवढा आरडून वरडून पाया पडून सुद्धा त्याचा मला रट्टा बंद नव्हता. मला त्या 22 मिनिटामध्येच कळलं की मला आठवणच आली की संतोष देशमुखला कुणीतरी मिळायला पाहिजे होतं माझ्यासारखं. एवढा अन्याय करणं म्हणजे ह्या गावगुंडाला कमीत कमी गावगुंडापेक्षा त्याच्या महाग ज्या टोळके राहतात ना त्यांना टायरात टाकून हाणावं, म्हणजे त्याला जिंदगी काय असती आणि लोकाला मारणं काय असतं. आणि टोटल ती SC समाजाची मुलं घेऊन त्याचा वापर करतोय अट्रॉसिटीसाठी. आता मला एवढं लागलं आहे, मला ते कोणत्या जातीचीच म्हणून माहीत नाही आणि तीच मला म्हणतात माझ्या विरोधात अट्रॉसिटी करतात. हे शासनाने त्याच्यावर वेळेस बंधन ठेवावं, PIने ठेवावं, SPने ठेवावं, खालचं काय झालं ती बघावं, ही अशी आमची नम्र विनंती. आणि ह्यांच्यासाठी काहीतरी नवं जुनं करावं. ही स्वतः करीत नाही, गुंड स्वतः करीत नाही. मी म्हणतो गुंडापेक्षा खाली काम करणाऱ्यालाच तासावं तरच ह्यात लोक म्हणून म्हणजे संविधान म्हणून चालले, नाही तर हे सगळं चोर झाले. प्रत्येक शासनातल्या माणसासंग ह्यांचे संबंध आहेत. मंडळाधिकारी आले, तहसीलदार आले, रॉयल्टी न भरता कुणाची रानं उचलून नेते. कुणी काय म्हणलं तर त्याची मी तक्रार एक 2023पासून दिली, एका तक्रारीचा छेडा लावला नाही.
आणि प्रत्येक वेळेस गेलं की तीच विषय तीच मिटिंग. गोरगरिबाला न्याय मिळणारे अधिकारी यावात अशी आमची नम्र विनंती. आणि ह्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी.
चौकशी झाली पाहिजे.
ह्यांनी सुद्धा भ्रष्टाचारात ह्यांचा CDR घ्यावा. ह्यांनी सुद्धा त्या रॉयल्टीच्या भ्रष्टाचारात गुंतलेले. शासनाला लाख भरायचे आणि ह्यांना 50-50 द्यायचे, असा सिस्टम चालू आहे त्यांचा. भूम तालुक्यात तर नुसता चोऱ्याचा बाजार चालू आहे. 22 मिनटं हाणल्यावर मी तेवढ्यातनं पळून गेलो. पळून गेल्यावर बी आमच्या गावातली काही भुंभून येणाऱ्या बोलण्याचा आवाज आला, ते म्हणले तुमच्या गावातले आले, हानीत नाही आता. मग मी हानीत नाही म्हणले, आल्यावर बी मला परत ते रडले पडले बा, तरी बी मला 10 काट्या मागणं मारल्या. मग मी तरी बी त्यांना एवढून एवढून नाही मी असं तसं, पण त्यांनी दयामाया काय नाही, जनावरापेक्षा जास्त हाणमार केली. तर का तर मी गावचा सरपंच प्रतिनिधित्व केलेलं असल्यामुळे.
तुमचं गाव कोणतं तुमचं?
घाटनांदूर.
तालुका?
घाटनांदूर, भूम तालुका, जिल्हा धाराशिव.
हं.
गावचं प्रतिनिधित्व केल्यामुळं छोटे छोटे जी माणसं आहेत ती गरीब गरीब, आमच्या पोलचे पैसे दिले नाहीत, आमच्या रानात कुठं टावरचे पैसे दिले नाहीत म्हणून असं एवढं बोलण्यासाठी माझ्यासोबत यायचे. मग तू त्यांची गाव गाव म्हणजे शेतकऱ्याची का कडवडतो म्हणून ही मला ह्याच्या आधी बी एकदा दम दिलता, काय गावातल्या जवळ बी दम द्यायचा, पण ते मी तोपर्यंत म्हणायचो त्यांचा प्रश्न मिटल्यावर मी कशाला तुमच्याकडे येऊ. तर त्या दिवशीच्या वेळेत संतोष देशमुखपेक्षा अन्याय जास्त केला, पण त्या बिचाऱ्याला वेळेस कोणी काय मिळालं नाही म्हणून त्याचा जीव गमावला. पण मला 22 मिनटं 5 जणांनी हाणल्यावर काही रोडग्रस्तांनी दयामाया केली, पाया पडले, रडून सोडवलं, नाही तर मला सुद्धा ती जीव मारण्याची पडली. आणि तरीसुद्धा तेवढं हाणल्यावर ती मला डायरेक्ट म्हणले, जर केस बीस केली तर तुमच्या माध्यमातून सांगतोय पोलीस प्रशासनाला की सरळ सूचना देण्यात यावी, त्यांनी तुलासुद्धा पोलीस केस केली तर जीव मारणार आहे म्हणले. म्हणून मला आत्तासुद्धा त्यांची दहशत आहे. आणि गाव तिथले जे 7-8 खेडी जे पवनचक्कीच्या एरियातले पूर्ण दहशतीत आहेत, असले गाव गुंडे गोळा करतात आणि छोट्या छोट्या माणसाला जे सहकार्य करेन त्याला नजर राखून हाणतात. काल मी भूमभूम महागारी येताना मला त्या पवनचक्कीच्या गाडीवाल्याने त्याला आणून हाणायला लावले, ही परिस्थिती झाली.
याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्हाला धमकी दिली होती त्यावेळेस काही तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केलेली आहे का?
हा, मी एक तक्रार बी केली होती, पोलीस त्याचा शोध करीत होते, पण.
हं. त्याच्या.